शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या एम एस गुरु ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये खोडव्या पिकाची प्लांट पॅथॉलॉजी आणि खोडवा पिकाची प्लांट फिजिओलॉजी हे दोन सब्जेक्ट आपण घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये प्लांट फिजिओलॉजी आणि प्लांट पॅथॉलॉजी हे दोन विषय आपण का घेतले पाहिजेत, त्याच्या पाठीमागचं शास्त्र काय आहे किंवा त्याच्या पाठीमागचं सायन्स काय आहे. ज्या वेळेला आपण पॅथॉलॉजीचा विषय करतोय त्याच्या अनुषंगानं किंवा त्या प्लांट पॅथॉलॉजी हा एक सब्जेक्ट अशा पद्धतीनं खोडव्या पिकामध्ये काम करतोय की त्याचं कीड व्यवस्थापन जे आहे ते आपल्याला थोडंसं समजून घ्यावं लागतंय. तर आपल्याला त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे जे इफेक्ट करणारे घटक आहेत किंवा खोडव्या पिकावरती परिणाम करणारे जे घटक आहेत त्याच्यावरती आपल्याला योग्य पद्धतीने मात करता येते. आता ज्या वेळेला आपल्याला खोडव्याचं व्यवस्थापन करायचं असतंय त्यावेळेला त्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या अनावश्यक फंगसचा फैलाव हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होत जातोय. त्याच्या पाठीमागची कारणं मी मागच्या एपिसोडमध्ये बऱ्याच विस्तृत पद्धतीने सांगितलेली आहेत. ज्या वेळेला मी अन्नद्रव्य जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला त्या जमिनीमध्ये फिक्सेशनचा रेट वाढतोय आणि त्याच अनुषंगानं त्या जमिनीची जी टॉक्झिसिटी आहे, विषारी पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात जनरेट होते. ज्या वेळेला शेतकरी मित्र आपण पावसाळ्याच्या हंगामामध्ये सर्वसाधारण एक जून किंवा जुलै महिन्यामध्ये आपण एक शेवटचा डोस देतोय आणि थांबतोय, त्याच्यानंतर खतांचं जे न्यूट्रलायझेशन म्हणतोय किंवा खत स्टेप बाय स्टेप कमी होण्याचं जे प्रमाण आहे, कारण ते पिकाकडून अपटेक होतंय, पर्जन्यमान जास्त झालं की त्याचं लिचिंग पण मोठ्या प्रमाणात होतंय आणि ज्या वेळेला अन्नद्रव्याची कमतरता त्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात जनरेट होते अशाच वेळेला त्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या डिसीज हा मोठ्या प्रमाणात स्प्रेड व्हायला चालू होतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या फंगस आहेत त्या फंगस जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात आणि त्याचा परिणाम माझ्या खोडव्या पिकावरती होतोय. आता हा परिणाम जो होणारा आहे तो आपल्याला खोडव्या पिकामध्ये काम करत असते किंवा असते वेळी किंवा खोडव्या पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करत असते वेळी त्याचा कंट्रोलायझेशन पूर्णपणे आपल्याला करता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी पटदिशी अन्नद्रव्य मिळणारी जी कंटेंट आहेत ते आपल्याला चिलेटेड फॉर्ममध्ये बनवता आले पाहिजेत. म्हणजे ज्या वेळेला लागण पिकाचं हार्वेस्टिंग होतंय त्यावेळेला खतांचं न्यूट्रलायझेशन जवळपास 80-90% कमी झालेलं असतंय, म्हणजे ते न्यूट्रल लेवलला आलेलं असते आपल्या जमिनीमधले. कारण ह्यांचा मुळांचा जो विस्तार असतोय 1 एकरमध्ये पूर्णपणे स्प्रेड झालेला असतोय. त्याला जी केश मुळं असतात किंवा तंतुमय मुळं असतात ही वरच्या थरामध्ये पूर्णपणे विस्तारलेली असतात आणि त्याच्यातून जेवढं मिळेल तेवढं अन्नद्रव्य ती वनस्पती खेचून घेते. कारण ऊस ही वनस्पती अशा पद्धतीची आहे की ती खादाडवर्गीय पीक आहे, त्यामुळे वरच्या थरातलं जे अन्नद्रव्य असतंय ते पूर्णपणे संपून जात आहे आणि अशाच वेळेला वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव त्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात जनरेट होतोय आणि त्याचा परिणाम माझ्या खोडव्या पिकावरती मोठ्या प्रमाणात होतोय. आता हा परिणाम आपल्याला जर कमी करायचा असेल आणि त्याच्यामध्ये एक न्यूट्रिशनल मॅनेजमेंट, ज्याला आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन म्हणतोय, ते जर आपल्याला योग्य पद्धतीने करायचं असेल आणि ते हाय क्वालिटी करायची असेल तर त्याला खोडवा कल्चर ही एक रिप्लेसमेंट आम्ही दिलेली आहे की पहिल्या टप्प्यामध्ये किंवा पहिल्या 15-3 आठवड्यामध्ये जे आपण न्यूट्रिएंट्स वापरतोय ते चिलेटेड फॉर्ममध्ये बनवता आले पाहिजेत आणि त्याच्यासाठी हे खोडवा कल्चर एक तंत्रज्ञान जे आहे ते आम्ही तुम्हाला वापरायला सांगतोय. आता हे खोडवा कल्चर तंत्रज्ञान नेमकं काय आहे, मी बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. आजच्या सुद्धा ह्या एपिसोडच्या माध्यमातून थोडक्यात त्याची माहिती देतो की त्याच्यामध्ये एक 25 kg ammonium sulphate वापरायचा आहे, त्याचबरोबर zinc sulphate 5 kilo, ferrous sulphate 5 kilo आणि मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो हे सगळे न्यूट्रिएंट्स 200 लिटरच्या ड्रममध्ये थोडं थोडं त्याचं पाणी करून त्या ड्रममध्ये टाकायचे आहेत आणि खोडवा कल्चर 2 लिटर त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता हे खोडवा कल्चर त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर जितकं त्याच्यामध्ये पाणी कमी आहे, 200 लिटर पपअप करण्यासाठी आपल्याला सर्वसाधारण एक जेवढं पाणी लागते तेवढं आपण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि पूर्ण ड्रम आपला फुल भरून घ्यायचा आहे. आणि हे त्याचं फर्मेंटेशन असेल किंवा त्याचं चिलेशन असेल हे योग्य पद्धतीने झालं पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला त्या पद्धतीच्या फॅकल्टी त्याच्यामध्ये जनरेट करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी लागणारा जो कालावधी आहे कमीत कमी ते 5 ते 8 दिवस आपल्याला ते कल्चर बनवण्यासाठी लागत आहे. आता हे ॲप्लिकेबल करायचं आहे आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी वापरायचं आहे. ड्रिपवाला जो शेतकरी आहे त्यानं ड्रिपच्या माध्यमातून पहिल्या पाण्याबरोबर किंवा दुसऱ्या पाण्याबरोबर ते आपण आपल्या 1 एकरच्या प्लॉटमध्ये फोर्टिगेट करायचं आहे. पाटपाण्याच्या शेतकऱ्यांना जे आपण पहिले पाणी देतोय त्या पाण्याबरोबर त्याचा वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपण पाचट व्यवस्थापन करतोय किंवा त्याच्या बगला फोडतोय, खोडकी जमीन लगत तासून घेतोय, त्यावेळेला त्या जमिनीमध्ये थोडंसं जे जुन्या मुळे असतात त्या पूर्णपणे नंतरच्या टप्प्यामध्ये डिकम्पोस्ट होतात, कारण त्या जमिनीमध्ये ह्या ज्या जुन्या मुळ्या असतात त्या जीर्ण होत जातात किंवा त्याची खोडकी जी असतात नंतरच्या 2 महिन्यामध्ये पूर्णपणे त्याचं डिकम्पोजिशन होतंय आणि अग्रांकुर जे बाहेर आलेले असतात त्यांना मुळ्या सुटतात, नवीन मुळ्या सुटतात आणि ह्या पांढऱ्या मुळ्या नवीन जनरेट झाल्या पाहिजेत. त्याच्यावरती सायटोकायनिनचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात ते अन्नद्रव्य खेचून घेतलं पाहिजेत. ह्याच्यासाठी सुप्तावस्थेमध्ये जे कोंब असतात ते जनरेट होतात. आता शेतकरी मित्र, ह्याची एक प्लांट पॅथॉलॉजी आपण बघितली. प्लांट फिजिओलॉजी काय आहे? प्लांट फिजिओलॉजी ही त्याचे एक जेनेटिक गुणधर्म असतात. वनस्पतीचे, ऊस ह्या वनस्पतीचे काही गुणधर्म असतात की सर्वसाधारण रात्रीचं जे टेम्परेचर सर्वसाधारण नोव्हेंबर महिन्यामध्ये 15 डिग्रीपासून 22 डिग्रीपर्यंत लो लेवलला येते किंवा ते कमी होत आहे. अशा वेळेला त्याच्यामध्ये काही सेन्स निर्माण होतात, काही सेन्स निर्माण होतात आणि त्याची पक्वतेची अवस्था पूर्ण झाली असं त्याचं एक रिडिंग तयार होत आहे किंवा त्याला ते समजते, त्याचे सेन्स तयार होतात आणि ती वनस्पती वाढीचा कार्यकाल पूर्ण होऊन जातो. समजा काही शेतकरी जून महिन्यामध्ये लागण करतात, म्हणजे आडसाली हंगामामध्ये लागण करतात आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडीचा हंगाम चालू होतोय. काही ठिकाणी आपल्याला म्हणजे कदाचित तुम्ही युट्यूबवरती असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय, जून महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी लागण केलेली आहे त्यांना सर्वसाधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये तुरा आलेला दिसतोय. हे त्या वनस्पतीचे एक जेनेटिक गुणधर्म असतात किंवा ती प्लांट फिजिओलॉजी सांगते की तुम्ही सर्वसाधारण जूनच्या 15 तारखेच्या आधी ज्यांच्याकडे लागण केली जाते आणि ज्या जमिनीमध्ये किंवा ज्या भागामध्ये पर्जन्यमान सर्वसाधारण 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त होतंय अशा जमिनीमध्ये हा आपल्याला एक थोडासा तुरा येण्याचा जो प्रकार आहे तो आपल्याला दिसतोय. समजा तोच शेतकरी जानेवारी महिन्यामध्ये जर लागण करत असेल, सुरूची लागण करत असेल किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये लागण करत असेल तर ती वनस्पती तुमच्याकडचं रात्रीचं टेम्परेचर 15 डिग्रीपासून 22 डिग्रीपर्यंत येतंय आणि त्यावेळेला त्याची पक्वतेची अवस्था पूर्ण होऊन जाते. काही शेतकरी असे असतात की तुमचा जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये प्लांटेशन केलेलं आहे, त्याचं कांडी लागण असेल किंवा रोप लागण असेल त्याचं प्लांटेशन केलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, सर्वसाधारण त्याला 2 ते 3 कांड्या जनरेट होण्यासाठी 100 ते 120 दिवस लागतात आणि त्याच कांड्या आपण त्याला थोडीशी मातीची भर लावून ते कांड्या आपण मुजवून घेतोय, कारण त्याला पांढऱ्या मुळ्या जास्तीत जास्त सुटल्या पाहिजेत आणि तो ऊस पडला नाही पाहिजेत, ह्याच्यासाठी आपण ह्या सिस्टमचा वापर करतोय. तर त्याला मोठी भरणी केल्याच्या नंतर त्याला एक सपोर्टिंग बाजू मिळते आणि तो ऊस लोळण्यापासून थोडासा बचावला जातोय. पण नंतरच्या टप्प्यामध्ये ज्या वेळेला जानेवारी महिन्यामध्ये लागण करणारा जो शेतकरी आहे तो ज्या वेळेला नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याचं प्लांट फिजिओलॉजीचं निरीक्षण करतोय, त्यावेळेला त्याची पक्वतेची अवस्था सुद्धा संपून जाते. म्हणजेच त्या वनस्पतीचं ज्या वेळेला टेम्परेचर हवामानातलं म्हणजे काय वातावरणातलं टेम्परेचर असतंय ते कमी येतंय, त्यावेळेला ऊस पिकाची पक्वतेची अवस्था पूर्ण होऊन जाते. आता ह्याला जे फर्टिगेशन असतंय म्हणजे खतं देण्याची जे व्यवस्थापनामधला एक भाग येतोय, सर्वसाधारण आपल्याकडे एक अशा पद्धतीचा अनुमान असला पाहिजे किंवा अशा पद्धतीचे आपल्याकडे फॅकल्टी असल्या पाहिजेत की सर्वसाधारण एक ऑक्टोबर अखेरपर्यंत आपण ह्या वनस्पतीला अन्नद्रव्याचा पुरवठा करू शकतोय. तिथून पुढं त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा जरी केला तर त्याचं रूपांतर शेतकरी मित्र टनेजमध्ये 100% होत नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो. जो ब्रिक्सपोल तयार झालेला असतो, जी साखर तयार झालेली असते ती पानामध्ये तयार होते आणि ही पानामधली साखर तुमच्या कांड्यामध्ये आली पाहिजेत आणि कांड्यामध्ये ती रिस्टोअर झाली पाहिजेत. रिस्टोअर म्हणजे तुम्ही ज्या वेळेला खतं देताय ती पुन्हा पानामध्ये जाते. एक नायट्रोजनयुक्त खत जर दिलं किंवा अमोनियम सल्फेटयुक्त खत सर्वसाधारण सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये जर दिलेलं असेल तर ती कांड्यामधली साखर पुन्हा पानामध्ये जाते आणि पानामधली साखर जी आहे ती कांड्यामध्ये येण्यासाठी भरपूर कालावधी लागतोय. आपल्याकडं रिकव्हरी पोल जेवढा जास्त कांड्यामध्ये स्टोअर होतोय तेवढं त्या ऊसाचं वजन जास्त भेटतंय. आणि जर आपण ऊस तुटून जाईपर्यंत जर फर्टिगेशन करत असाल, त्या पाण्यासोबत खत जर देत असाल तर तिथं तुमचं थोडंसं गणित चुकतंय आणि त्या प्लॉटचं जे टनेज म्हणतोय आपल्याला थोडंसं कमी येत आहे. आणि खोडव्या पिकाची जी उत्पादकता आहे ती सर्वसाधारण तुम्हाला ह्याच सिस्टमवरती किंवा ह्याच प्लांट पॅथॉलॉजीवरती किंवा ह्याच प्लांट फिजिओलॉजीवरती अवलंबून असते. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या वेळेला वातावरणातलं टेम्परेचर 15 ते 22 डिग्री होत आहे त्यावेळेला त्याच्यामध्ये असे सेन्स तयार होतात की आपलं आयुर्मान संपलेलं आहे. मी काय बोलतोय बघा, आपलं आयुर्मान संपलेलं आहे आणि ही बांबूवर्गीय वनस्पती आहे किंवा गवतवर्गीय वनस्पती आहे ती आपल्या जमिनीतून जे जमिनीमध्ये सुप्तावस्थेमध्ये जे कोंब असतात ते जनरेट करायला चालू करते. वरचा पानांच्या वरचा अन्नद्रव्याचा पुरवठा जमिनीतून कमी झाला की आपली एक पक्वतेची अवस्था पूर्ण झाली असं त्याच्यामध्ये सेन्स तयार होतात आणि जमिनीतले सुप्तावस्थेमधले त्याचे जे काय डोळे असतात ते फुगायला चालू होतात किंवा ते थोडेसे जर्मिनेट होऊन पण वरती येतात. आणि हे जर्मिनेट होणारे जे कोंब आहेत ते तुमचं पिकाचा हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीने त्या खोडव्या पिकाचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन तुम्ही जर केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन होऊ शकतंय. आणि ह्यालाच एक बूस्टर डोस किंवा एक प्रिव्हेंटिव्ह डोस अशा पद्धतीचा ह्या खोडवा कल्चरच्या माध्यमातून जी मी मूलद्रव्य सांगितलेली आहेत त्याचं एक कल्चर बनवायचं आहे. आणि हे कल्चर तुम्ही जर पहिल्या पाण्याबरोबर किंवा दुसऱ्या पाण्याबरोबर जर फर्टिगेट केलं खोडव्या पिकाचं सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकताय. पहिल्या 60 ते 65 दिवसामध्ये त्याची प्लांट पॅथॉलॉजी आणि प्लांट फिजिओलॉजी ह्या गोष्टी जर समजून घेतल्या आणि त्याच्यामध्ये हे ड्रेंचिंगच्या स्वरूपामध्ये पहिला अन्नद्रव्याचा पुरवठा जर केला, 100% तुम्ही सक्सेस होऊ शकताय. आता त्याच्यामध्ये पहिला डोस जो असतोय तो सर्वसाधारण आपण बगला फोडल्याच्या नंतर फर्टिगेशन करतोय, पाणी देतोय, त्यामध्ये तो वापरलाच पाहिजेत आणि त्याच्यासोबत हे न्यूट्रिएंट्स द्यायचे आहेत. आता एक बरेचसे शेतकरी कमेंट्स करतात की आपल्याला बेसल डोस टाकायला लागतोय का? शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये जी अन्नद्रव्ये मी सांगितलेली आहेत, अमोनियम सल्फेट 25 kg, zinc, ferrous आणि मॅग्नेशियम प्रत्येकी 5 kg, हे अन्नद्रव्य आपण कमी करायचे आहेत. तुमच्या प्लॉटमध्ये जो बेसल डोस टाकताय त्याच्यामध्ये मी NPK म्हणजे नायट्रोजन ह्याच्यामध्ये थोडाफार आहे, पण फॉस्फरस, पोटॅशियम हे जे अन्नद्रव्य आहेत मी त्याच्यामध्ये दिलेलीच नाहीत. त्यामुळे तिथं ते डोस तुमचे गेलेले असले पाहिजेत, तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करता येऊ शकतंय आणि चांगल्या पद्धतीचं खोडव्याचं जे मॅनेजमेंट म्हणतोय ते आपण 100% करू शकतोय. शेतकरी मित्र, अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील, आपलं जे MS Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.